मी मुख्यमंत्री असताना हा निर्णय मी घेतला, कारण मी गरिबीतून आलोय. मी एक शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातून आल्यानंतर सर्वसामान्य कुटुंबाची अवस्था काय आहे ते मला माहीत आहे. माझ्या आईची, माझ्या पत्नीची तगमग मी पाहिली आहे, काटकसर मी पाहिली आहे, घर कसं चालवायचं हे मी पाहिलं आहे, त्यांच्या डोळ्यातली तगमग, डोळ्यातले अश्रू पाहिले आहेत. आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस आम्ही ठरवलं आमच्या सरकारने की या माझ्या माता भगिनींच्या जीवनामध्ये सरकारच्या वतीने काही ना काही आधार देण्याचा निर्णय आपण घेऊया आणि त्यातूनच लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला, शुभारंभ झाला. विरोधक लाडकी बहीण योजना बंद पाडण्यासाठी कोर्टात गेले, कुठं कुठं गेले, म्हणाले चुनावी जुमला आहे, हे का होणार नाही. पण हा तुमचा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, दिलेला शब्द पाळणारा होता आणि म्हणून लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाऊ लागले. मी आपल्याला विचारतो, तुमची ओवाळणी सुरू आहे ना दर महिन्याची? बिलकुल चिंता करू नका. आणि तुम्हाला हेही सांगतो मी, हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत ही लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही.